का बुद्धी बदलत नाही? काहून? हे जे कीर्तन कार्यक्रम जे ऐकत येत, मन स्थिर करून ऐकत नाहीत. काय करून? मन स्थिर झाल्याशिवाय संताचा बोध अंतकरणात ठसत नसतो. मी तरी म्हणतो कोणताच बोध ठसत नाही. व्यवहारातलं जर काय ऐकायचं असलं तरी त्याला काय लागतं?
मन स्थिर लागतं.
मन स्थिरच लागतं. त्याच वेळेस गोष्ट ती डोक्यात येते ना, आहे की नाही? पण आपण संसारात जितकं लक्ष घालतो, जितकं एकाग्र चित्ताने ऐकतो, तितकं परमार्थात ऐकतो का? परमार्थ करणं चालू आहे, पण मग मनाची बेचैनता कायमच. बरोबर आहे की नाही? मनाची बेचैनता कायमच. ऐकित असताना जरी बसलो आपण तर इकडे तिकडे इकडे तिकडे लक्ष देतो. मन नाही जरी टक्क डोळ्याला पाहत असले तरी मन एकटं तरी चक्रा मारून आल्याशिवाय राहतच नाही. स्थिर राहतं का? मग पर्याय सांगितला महाराजांनी तर तुमच्या बुद्धीतली दोष.